बातमी आहे पावसासंदर्भातली. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यामध्ये विविध भागात अवकाळी पावसानं आपली दमदार हजेरी लावली आहे. कोकणाला देखील पावसाचा चांगलाच तडाखा बसलाय. आंबा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान देखील झालंय. मे महिन्यात पाण्यासाठी वणवण करावी लागत असताना सह्याद्री भागातील गावांमध्ये पडलेला मुसळधार पाऊस चर्चेचा विषय बनला. या पावसामुळे नद्यांना आणि ओढ्यांना पाणी आलेलं आहे. मुसळधार पावसानं नद्यांना पाणी आलं. यामध्ये गावातील पुलाचं काम करण्यासाठी आणलेलं साहित्य देखील वाहून गेलंय. चिपळूणला पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. जुलैमध्ये ज्या प्रमाणात पाऊस पडतो त्या प्रमाणात पाऊस इथल्या ग्रामस्थांनी मे महिन्यात अनुभवलाय. पावसामुळे नद्यांना पूर आलाय. याचा मोठा फटका येथील ग्रामस्थांना बसलाय. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. दरम्यान आणखी काही दिवस राज्यात अवकाळी पावसाचं संकट कायम असल्याचं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे आज अंदमानमध्ये देखील monsoon दाखल झालाय. एकतीस मे रोजी केरळमध्ये तर अकरा जूनच्या आसपास monsoon महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. चिपळूणमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. मुसळधार पावसानं नद्यांना पूर देखील आलेला आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.